कुठे भिंतींना बुरशी, कुठे प्लास्टरची पडझड आणि दुर्गंधी. दादरच्या संयुक्त महाराष्ट्र स्मृती दालनाची ही दुरवस्था लोकमत मुंबईनं उजेडात आणल्यानंतर याची आता राजकीय व्यक्तींनीही दखल घेण्यास सुरुवात केली आहे. ज्या मुंबई मनपाकडून या दालनाची उभारणी करण्यात आली होती त्या पालिकेच्या महापौर राहिलेल्या किशोरी पेडणेकर यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. गेल्या तीन वर्षातच या दालनाची ही अवस्था झाली असून पालिकेचा कारभार प्रशासकाच्या हाती असणं हे कारणीभूत असल्याचा आरोप पेडणेकर यांनी केला आहे. तसंच मर्जीतल्या कॉन्ट्रॅक्टरच सारा कारभार बघत असेल तर सत्ताधाऱ्यांनी सुधारणेसाठी काही मुभाच ठेवली नसल्याचं पेडणेकरांचं म्हणणं आहे.
दुरावस्था झालेली पाहायला मिळते. काय सांगणार ताई याबद्दल? प्रचंड दुर्लक्ष हे बीएमसीचं होताना दिसतंय.
संयुक्त महाराष्ट्र स्मृती दालन हे बाळासाहेबांच्या राज्यात अतिशय चांगल्या प्रकारे बनवलं गेलं. अगदी दोन हजार बावीसपर्यंत त्याची काळजी घेतली गेली. त्याच्यानंतर जी पडझड होते ही गेल्या तीन वर्षाची पडझड आहे. अजिबात लक्ष नसणं, मुंबई महानगरपालिका स्वतःहून आता काम करत नाही आहे. त्या स्वतः त्यांना काम करायला त्यांचे आमदारांचे जे लाडके कॉन्ट्रॅक्टर आहेत ते काम करून घेत आहेत. एक्झाम्पल द्यायचं झालं, हातात पन्नास रुपये आहेत आणि दोनशे रुपयाचं काम काढलं आहे, त्यामुळे पन्नास रुपयाच्या हातातल्या पैशांकडे बघता निकृष्ट दर्जाचंच काम होतं आहे हे आता मुंबईकर पुणेकर सगळे बघतायत. मोठीच्या मोठाले खड्डे पडतायत, ते बुजवले जात नाही आहेत. सगळ्या बाजूनी बोंबा बोंब आहे. आणि संयुक्त महाराष्ट्र जे स्मृती दालन आहे त्याच्यावरती आपण दोन तीन वेळा आवाज उठवला स्वतःहून जाऊन, पण पण तरी पण माझा लाडका कॉन्ट्रॅक्टरच सगळं बघतोय, त्यामुळे तिथल्या आयुक्ताला ती मुभा नाही. आयुक्त म्हणजे राज्यातून निर्णय येतील मंत्रालयातून, त्या निर्णयांचं पालन करता येईल.
गेल्या तीन वर्षातच या दालनाची ही अवस्था झाली असून पालिकेचा कारभार प्रशासकाच्या हाती असणं हे कारणीभूत असल्याचा आरोप पेडणेकर यांनी केला आहे. तसंच मर्जीतल्या कॉन्ट्रॅक्टरच सारा कारभार बघत असेल तर सत्ताधाऱ्यांनी सुधारणेसाठी काही मुभाच ठेवली नसल्याचं पेडणेकरांचं म्हणणं आहे. पण या सगळ्यात मूळ प्रश्न मात्र अजूनही कायम आहे, दालनाची डागडुजी केली जाणार आहे की नाही? प्रशासन याची दखल घेणार आहे का? आता हे पाहावं लागेल.